Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत भाजपचं टेन्शन वाढलं, विशाल पाटील होणार विजयी, संजय काकांना धक्का. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. 14 वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयाचा अंदाज सर्व एक्झिट पोलनी वर्तवलाय. त्यामुळे भाजपचं टेन्शन वाढलंय. काँग्रेसमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. हा एक्झिट पोल खरा ठरल्यास सांगलीतून गेली 2 टर्म खासदार राहिलेले भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांची तिसऱ्यांदा खासदार होण्याची संधी हुकणार आहे. मात्र भाजपने हा एक्झिट पोल नाकारला असून संजय काका पाटील यांचा विजय निश्चित असल्याचा दावा केलाय. लोकसभा निवडणुकीत उमेदवारी वाटपावरून महाविकास आघाडीत झालेल्या संघर्षामुळे सांगलीचा मतदारसंघ राज्यात चर्चेत आला होता. काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील यांचा पत्ता कट करून महाविकास आघाडीने शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे स्थानिक काँग्रेस नेते, पदाधिकाऱ्यांच्या मध्ये मोठी नाराजी पसरली. विशाल पाटील यांना मतदारसंघात मोठी सहानुभूती निर्माण झाली. या सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होत विशाल पाटील यांनी बंडाचं निशाण फडकावलं. बंडखोर विशाल पाटील यांना काँग्रेसने उघडपणे पाठिंबा दिला नाही. मात्र मतदारसंघातील काँग्रेसचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय होते. वंचित बहुजन आघाडीनेही विशाल यांना पाठिंबा दिला. सहानुभूतीची लाट, काँग्रेससह विविध पक्ष संघटनांचा पाठिंबा यामुळे विशाल पाटील यांनी भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण केलं होतं. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या विरोधात पक्षांतर्गत नाराजी होती. 2 माजी आमदारांनी त्यांच्या विरोधात जाहीर भूमिका घेत अपक्ष उमेदवारास पाठिंबा दिला होता. सलग 10 वर्ष सत्तेत असल्यानंही केंद्र सरकार विरोधातील नाराजीचा सामना पाटील यांना करावा लागला. मात्र गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर त्यांनी पुन्हा निवडून येण्याची खात्री व्यक्त केली. संजय काका पाटील यांनी आपण हॅट्रिक करणार असल्याचा दावा केला. त्यांना शिवसेना एकनाथ शिंदे गट, मनसेसह विविध संघटनांनी पाठिंबा दिला होता. त्यामुळे भाजपनं येथील निवडणूक मोठ्या ताकदीने लढली आहे. एक्झिट पोल जरी सांगलीतून अपक्ष विशाल पाटील विजय होतील असा दावा करत असले तरी भाजपने मात्र हा पोल फेटाळून लावत सांगलीतून भाजपच विजय होईल असा दावा केला. तर एक्झिट पोलनुसार आघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा पराभव होण्याची शक्यता वर्तवली आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.